नमस्ते मंडळी, तर आज चाललो आहे आम्ही रयत इंग्लिश मीडियम म्हणजे महात्मा गांधी प्रायमरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आज स्पोर्ट डे. तर अशा प्रकारे मी आणि माझी बायको म्हणजे ही
माहिती आहे तुमची बाईक.
आम्ही दोघं जण चाललेलो आहे. तर चला तुम्हाला दाखवतो तिकडे काय काय होणार आहे ते.
आहे Mahatma Gandhi primary English medium school.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तर आज आहे फायनल स्पोर्ट डे चा विषय, तर तिथं आलो आहे आम्ही. आणि सकाळी सकाळी आमच्या घरी वासुदेव आला होता, तर तेच मंचरच्या विकासासाठी येत होते ते.
समर्पण करायचंय, खूप गोष्टी करायच्या, बरोबर आहे ना? मान हलवायची नाही.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है।
अभी मजा आएगा ना।
Yes, start running. Boys relay event will start very soon. Chief guest has given the clap and they have started running through their track.
सर्व प्रमुख पाहुण्यांना विनंती आहे, त्यांनी कबड्डीचा इव्हेंट बघण्यासाठी ग्राउंडवर यायचं आहे.
अशा प्रकारे आजचा स्पोर्ट डे समाप्त झालेला आहे आणि त्याचे प्राईज डिस्ट्रीब्युशन चालू झालेले आहे. तर पहा, अशा प्रकारे कार्यक्रम संपलेला आहे. तर एंड झालाय कार्यक्रमाचा.
12 वाजले.